भारतीय एकता आणि वीर सैनिकांच्या सन्मानार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज परभणीत तिरंगा रॅली काढण्यात आली. सध्या भारत पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू आहे. या युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांच्या व भारतीय जनता आणि वीर सैनिकांच्या सन्मानांसाठी वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्ह्याच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आली. ही तिरंगा रॅली परभणी शहरातील क्रांतीसूर्य महात्मा फुले स्मारक पासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये उत्तर जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, उत्तर जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, दक्षिण युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, शहराध्यक्ष रणजित मकरंद, युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, तालुकाध्यक्ष प्रमोद अंबोरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते.